मित्रांनो, समर्थ उद्योजक समूह यांनी आजपर्यंत शंभरपेक्षा जास्त लोकांना उद्योजक बनवण्यात मदत केली आहे आणि तुम्हाला जरी स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमचे देखील हे स्वप्न पूर्ण होऊ शकते. समर्थ उद्योजक समूह तुमच्यासाठी घेऊन आले आहेत लांब वात बनवणे व्यवसाय, गोल वात बनवणे व्यवसाय, कापूर बनवणे व्यवसाय, पेन्सिल बनवणे व्यवसाय. यांपैकी जर तुम्हाला कोणताही व्यवसाय करायचा असेल तर या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन समर्थ उद्योजक समूह करणार आहे. तुम्हाला यासाठी लागणारी मशीन सुद्धा तेच देणार आहेत आणि तुम्ही बनवलेला माल देखील तेच खरेदी करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायाची सुरुवातीला मार्केटिंग करायची चिंता करावी लागणार नाही. तुम्हाला यामधील कोणताही व्यवसाय करायचा असेल तर लगेचच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य सात पंच्याहत्तर त्रेचाळीस वर कॉल करा आणि आपल्या व्यवसायाला आजच सुरुवात करा.